जुन्नर तालुक्याच्या उत्तरेकडे असलेल्या पुताचीवाडी परिसरामध्ये पिण्याच्या पाण्याची मोठी गैरसोय पाहायला मिळते. शासनाचा टँकर येतोय, परंतु तो येतो 8 दिवसांनी. विहिरीमध्ये तो खाली केला जातो, लोकांना पाणी मिळत नाही. या भागातील लोक दिवसभर कामाला जातात आणि दुपारी सध्या शाळा सुरू नसल्यामुळे युवकांना पाणी आणावं लागतं. पाणी काढण्यासाठी गिधाडाचा वापर होतो. गिधाड म्हणजे पक्षी नाही, तर त्या ठिकाणी पाणी बाहेर काढण्यासाठी जी वस्तू वापरली जाते त्याला गिधाड म्हटलं जातं. बहुतांशी पाणी बाहेर काढताना निम्माधिक पाणी विहिरीमध्येच पडतं, पुन्हा पाणी शेंदावं लागतं. सध्या या भागातील लोकांची पिण्याच्या पाण्याची मोठी अडचण आहे. जुन्नर पंचायतीवर प्रशासक आहे सचिन सूर्यवंशी, हे प्रशासक म्हणून काम पाहतात. त्यांनी वास्तविक इकडे लक्ष देणं गरजेचं आहे. स्थानिक ग्रामसेवक, तलाठी याकडे प्रॉपर लक्ष देतात का हे पाहण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. जुन्नर तालुक्यातील जनता जर पाण्यावाचून वणवण करत असेल तर शिवजन्मभूमीमध्ये असा प्रकार पाहताना राजकीय मंडळीसुद्धा काय करतात हाही प्रश्न समोर आहे. मतांचा जोगवा मागणारी मंडळी आता निवडणूक झाल्यावर मात्र सोयीस्कर इकडे कानाडोळा तर करीत नाही ना, असाही सवाल व्यक्त होतोय. Bureau report, Vighnahar Times, Putachiwadi. येत नाही का टँकर?
टँकर येतोय पण काय पाणीच नाही देत.
हो, टँकर येतो का टँकर? टँकर येतो का टँकर?
टँकर येतोय पण होत नाही ना तो.
काय काय
येतो पण
काय म्हणले? आठवड्याने एकदा ते पाणी पुरत नाही.
नाही.
आता हे पाणी तर खराब झाले.
खराब झालंय, पूर्ण खराब झालेलं आहे.
हे आता तर खराब झालेलं पाणी पिता.
दुसरा पर्यायच नाही ना.
आता ही काय पुताची वाडी का?
हा.
किती लोकसंख्या आहे?
500 मतदान आहे तसं लोक.
मग टँकर वाढून का मागत नाही?
मागणी केलेली आहे, पण टँकर येतात पण पाणीच देते नाही ना, दुसऱ्याच गावाला जातात. आठवड्यातून एकदा का फक्त खाली.
ट्रिपा वाढवल्या पाहिजेत.
हा, जेव्हा रोज रोज खाली करतील तेव्हा पाण्याची पातळी व्यवस्थित राहील बा.
आता टँकर याच्यात खाली करतात का?
हा.
घराजवळ खाली करत नाही का?
रोज नाही ना, वेळेवरती नाही ना करते.
काय तुमची मागणी काय?
पाणीच पाहिजे, बाकी काय मागणी नाही. चांगलं पाणी पाहिजे.
हॅलो.